श्री स्वामी समर्थ. आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की रुक्मिणी रुसून का बरं आली आणि पंढरपुरात श्री विठ्ठल आणि रुक्मिणीची वेगवेगळी मंदिरं का बरं आहेत. पण ते जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया. पंढरपूर हे भारतातील एक महान तीर्थक्षेत्र आहे. प्रतिवर्षी कोट्यावधी भाविक येथे येतात व विठेवर उभे असलेल्या सावळ्या परब्रह्माचे दर्शन घेतात. पंढरपूरचा ज्ञात इतिहास 5000 वर्षांचा आहे. पद्मपुराणात कथा आहे की रुक्मिणी कृष्णावर रुसून दिंडीरवनात येऊन तप करू लागली. कृष्ण तिला शोधत आले, मात्र ते प्रथम भक्त पुंडलिकाला दर्शन देण्यासाठी गेले. तो आपल्या आईवडिलांची सेवा करण्यात मग्न होता. त्यानं वीट फेकली व कृष्णाला त्यावर उभं राहण्यास सांगितलं. तो विठेवर उभा राहिला म्हणून विठ्ठल झाला. दिंडीरवन म्हणजेच आजचं पंढरपूर. रुक्मिणी जिथं तप करत होती तिथंच ती उभी आहे, म्हणून विठ्ठल रुक्मिणीची मंदिरं येथे स्वतंत्र आहेत. पंढरपूरला आल्यावर वारकरी प्रथम चंद्रभागेत स्नान करतो. पंढरीचा वारकरी चंद्रभागेत स्नान आणि दर्शन विठोबाचे असा विधी आहे. भीमा नदी येथे चंद्राकार वाहते म्हणून तिला येथे चंद्रभागा म्हणतात. चंद्रभागेच्या वाळवंटात भक्त पुंडलिकाचं मंदिर आहे. त्याच्यासमोर लोहदंड तीर्थ आहे. तिथं स्नान केल्यानं पुण्य प्राप्त होतं, त्यामुळे तेथे भरपूर गर्दी असते. वाळवंटात अनेक संतांच्या समाध्या आहेत. पुंडलिकाचं दर्शन करून महाद्वार घाटानं वारकरी महाद्वारात येतात. मंदिराच्या बाहेर संत चोखामेळांची समाधी आहे. संत नामदेवांनी मंगळवेढ्यावरून त्यांच्या अस्थी आणून विठ्ठलाच्या आदेशावरून मंदिराच्या द्वारात ही समाधी बांधली. तेथे नमस्कार करून मग वारकरी मंदिराच्या पायऱ्या चढू लागतात. पहिल्या पायरीला नामदेव पायरी म्हणतात. येथे नामदेवांच्या घरातील 14 लोकांनी समाधी घेतल्याची कथा सांगितली जाते. येथे संत नामदेवांचा पितळी मुखवटा आहे. त्याला नमस्कार करून भक्त पायऱ्या चढून मंदिराच्या सभामंडपात प्रवेश करतात. हा सभामंडप लाकडी असून उंच व भव्य आहे. त्यात दगडी दीपमाळ, गरुड हनुमंत, दत्त यांची मंदिरं आहेत. समर्थ रामदासांनी प्रतिष्ठापित केलेला उभा मारुती आहे. तसंच संत प्रल्हाद महाराज बडवे यांची समाधी असून प्रवेशद्वारावर नगारखाना आहे. तेथून वारकरी पायऱ्या चढून विठ्ठलाच्या हेमाडपंथी दगडी मंदिरात येतो. तिथे एका खांबाला चांदी मढवलेली आहे, त्याला गरुड खांब म्हणतात. या खांबाला भक्त आलिंगन देतात. त्याच्यात शेजारी गोल शिळा आहे, तिला रंगशिळा म्हणतात. संत नामदेव तिथे उभे राहून कीर्तन करीत असत. त्याच्या छतावर सुंदर व रेखीव मूर्ती आहेत.
तेथून वारकरी आतील चौखंबी मंडपात जातो. इथं प्रवेशद्वारावर पुन्हा जय विजय आहेत. उत्तरेला संत भानुदास महाराज यांची समाधी आहे. आतल्या मंडपात उत्तरेला शेजघर आहे व आत गाभारा आहे. त्यात चांदीने मढवलेल्या सिंहासनावर मेघडंबरीत श्री विठ्ठलाची सुंदर मूर्ती कमरेवर हात ठेवून उभी आहे. कंटाळवाणा प्रवास करून तासन तास रांगेत उभे राहून श्रमलेला भाविक जेव्हा विठ्ठलासमोर नतमस्तक होतो तेव्हा त्याचा सारा थकवा एका क्षणात नाहीसा होतो. त्याच्या अंगावर रोमांच उभारतात, भक्तिरस उंचवळतो व नेत्र पाझरू लागतात. संतांची वाणी अनुभवायला येते. तुझे पायी सुख सर्व आहे. आचार्य विनोबा भावे सुद्धा अश्रू ढाळीत भावी विभोर अवस्थेत पांडुरंगापुढे उभे होते. पांडुरंगाच्या दर्शनानंतर भक्त श्री रुक्मिणी मातेच्या दर्शनाला जातो. श्री राधिका सत्यभामा देवीचे दर्शन घेऊन तो रुक्मिणीच्या गाभाऱ्यात प्रवेशतो. तिथे चांदीनं मढवलेल्या उंच सिंहासनावर श्री रुक्मिणीची सुंदर सुबक आल्हाददायी मूर्ती आहे. मूर्ती शाळीग्राम पाषाणाची असून अत्यंत रेखीव आहे. श्री रुक्मिणीचे दर्शन झाल्यावर श्री रुक्मिणीच्या मंडपात भाविक येतो. तिथे प्रख्यात चित्रकार श्री कल्याण शेट्टे यांनी काढलेल्या श्री रुक्मिणीच्या स्वयंवरावरील अप्रतिम सुंदर चित्रमालिका पाहण्यात भाविक गुंग होऊन जातो. आषाढी कार्तिकी भक्तजन येती पंढरपूरचा महिमा संतांनी वाढविला. महाराष्ट्र, आंध्र, कर्नाटक राज्यात पांडुरंगाचे महान भक्त होऊन गेले. त्यामुळे या राज्यातून लाखो वारकरी पंढरपूरला वारीसाठी येतात. विशेषतः कानडी भक्त मोठ्या संख्येने पंढरीच्या वारीला येतात. पूर्वी पंढरपूर कर्नाटकातच होतं. ज्ञानदेवांनी म्हटलं आहे, कानडा विठ्ठलू कर्नाटकू. वर्षातून 4 वेळा येथे मोठ्या वाऱ्या भरतात. सर्वात मोठी वारी आषाढी एकादशीला असते. या वारीला ज्ञानेश्वर, तुकाराम, एकनाथ, निवृत्तीनाथ, सोपानदेव, मुक्ताबाई, गजानन महाराज आदी संतांच्या पालख्या येतात. त्यात शेकडो दिंड्या व हजारो वारकरी भजन करीत चालत येतात. ज्ञानेश्वर, तुकाराम महाराजांच्या दिंडीबरोबर लाखो वारकरी चालत येतात. पंढरीला आल्यावर चंद्रभागेचं स्नान, दिंडीत भजन करीत नगर प्रदक्षिणा होते. प्रचंड गर्दीमुळे सर्वांनाच दर्शन घेता येत नाही. त्यामुळे भाविक फक्त शिखराचं दर्शन घेतात. परंपरेनं चालत आलेल्या आपल्या मठात भजन करतात, कीर्तन ऐकतात, द्वादशी सोडून गावी परततात. काही जण वद्य प्रतिपदेपर्यंत येथेच राहतात. पौर्णिमेला गोपाळपूर येथे काला होतो व प्रतिपदेला मंदिरात महाद्वार काला होतो. नंतर नियमाचे वारकरी परत जातात. आषाढी पाठोपाठ कार्तिकी यात्रा भरते. कार्तिकी एकादशीला देव जागे होतात, म्हणून तिला प्रबोधनी एकादशी म्हणतात. आषाढीप्रमाणेच कार्तिकी वारी होते. त्यानंतर माघ व चैत्र महिन्यात लहान यात्रा भरतात. प्रत्येक महिन्याच्या शुद्ध एकादशीला यात्रा भरते. वर्षातून अंदाजे 1 कोटी लोक पांडुरंगाच्या दर्शनाला येतात.
श्री स्वामी समर्थ. ही माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबही नक्की करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर सदैव राहो.